नमस्कार, मी परमेश्वर वाकडे. आपण पाहत आहात यूट्यूबचं हाबाडा ही चॅनल. मित्रांनो, आपण पाहतोय की सध्याला दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल आपण पाहतोय की ईडीच्या कचाट्यात सापडलेले आहेत आणि ईडीने त्यांना न्यायालयीन कोठडीसुद्धा दिलेली आहे. दुसरीकडे आपण पाहतोय की सोरेन जे आहेत झारखंडचे मुख्यमंत्री, ते सुद्धा जेलमध्ये आहेत, कोठडीमध्ये आहेत. आणि या सगळ्या मागं आपण पाहतोय की ईडीच्या ज्या कार्यवाह्या आहेत भ्रष्टाचाराच्या बाबतीमध्ये, त्यामुळे त्यांना जेलवारी करावी लागते. आता या पाठीमागं नेमकं काय कारण आहे या संदर्भात आपण चर्चा नेहमी ऐकतच आलेलो आहोत. परंतु जेव्हा आपण पाहतोय की देशाचे प्रधानमंत्री मंचावरनं जेव्हा सभेतून बोलतात ना, त्यावेळी ते असं म्हणत असतात पहा की भ्रष्टाचार मुक्त भारत ही संकल्पना मांडतात. ठीक आहे, आम्ही असं म्हणतो किंवा ज्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे त्यांच्यावर नक्कीच कार्यवाही व्हावी, परंतु ती कुठेही सुडापुटी होऊ नये. आज जेव्हा देशभरामध्ये चर्चा होते की लोकसभेच्या तोंडावर केजरीवाल सारख्या एका यशस्वी मुख्यमंत्र्यावर अशा पद्धतीची कार्यवाही करणं हे योग्य आहे की अयोग्य आहे, हे जनता आता आपण पाहतोय की त्यांच्या चर्चेतून ठरवत आहे, सांगत आहे, व्यक्त होत आहे. परंतु एक चर्चा अशी सुद्धा जनता करते की तुम्ही फक्त म्हणजे जे विरोधक आहेत त्यांचीच चौकशी करता, त्यांच्याच पाठीमागं ED CBI लावता आणि त्यांनाच तुम्ही न्यायालयीन कोठडीमध्ये पाठवता, जेलवारी करायला लावता, तुम्ही मात्र धुतल्यास तांदळासारखे आहेत का, असा जेव्हा जेव्हा प्रश्न येतो त्यावेळेला अनेक प्रश्नांची उत्तरे या ठिकाणी मिळतात. आपण पाहतोय की एकीकडं भ्रष्टाचारमुक्त भारत असा नारा देणारे प्रधानमंत्री जे आहेत, जेव्हा जेव्हा ज्या ज्या ठिकाणी जातात त्या त्या सभेमधून तिथलच्या विरोधकांमधले जे काही त्यांना भ्रष्ट वाटतात अशा नेत्यावर ते आरोप करतात आणि आरोप केल्यानंतर 2-3 दिवसाला लगेच आपण पाहतोय की ते जे विरोधक आहेत ते भाजपमध्ये प्रवेशित होतात किंवा प्रवेश करतात. ज्यांना सोडणार नाही असं ते म्हणतात त्यांनाच ते आपल्या पक्षामध्ये जोडताना दिसतात. आणि आपण पाहतोय की मग दुसरा प्रश्न हा निर्माण होतो की ज्यांच्या पाठीमागं ED लागलेली होती, ज्यांच्या पाठीमागं CBI लावलेली होती, ती अचानक सगळं म्हणजे त्याचं निरीक्षण करणं थांबवते, त्याबद्दलचा शोध तपास सगळं काही थांबवून टाकते आणि ती गोष्ट जी आहे त्या ठिकाणी स्थिर होते. आता काही ठिकाणी तर अगदी काही मजाक म्हणून रीलसुद्धा बनवल्यात अनेक नागरिकांनी की एखादा चप्पल शिवणारा, एखादा चांभार आहे, न्हावी आहे किंवा गोरगरीब एखादा भाजीपाला घेऊन बसलेला आहे, त्या ठिकाणी डुप्लिकेट CBI येते आणि त्यांची तपासणी करण्यासाठी त्यांना बोलते आम्ही CBI आहे, ED आहे. त्यावेळेस ते म्हणतात की हा रुमाल घालतात, थांबा थोडं रुमाल घालतो, आणि रुमाल घातल्यानंतर हे म्हणतात की आम्ही BJP join केली आणि ते म्हणतात अरे चुकलो आम्ही, चुकून इथं आलो. म्हणजे हे जे काही मजाक चाललेला आहे, वास्तवात सुद्धा तशा पद्धतीचा मजाक आहे का, असा प्रश्न निर्माण होतो. कारण का मी आज जी चर्चा करणार आहे ना, काल परवा म्हणजे दिनांक पहा 29 मार्च रोजी लोकसत्तावर आलेली ही बातमी आहे. बातमी अशी आहे पहा की प्रफुल्ल पटेल यांना निर्दोष सिद्ध करण्यात आलेला आहे. विमान भाडे करार घोटाळा प्रकरणी CBI कडून त्यांची फाईल जी आहे बंद करण्यात आलेली आहे. आता हे प्रफुल्ल पटेल तुम्हाला माहितीच आहे की अजित पवारांसोबत राष्ट्रवादीतून फुटून खरे तर ते सूत्रधार आहेत. त्यांनी आपण पाहतोय की BJPमध्ये सोबत जाण्याचा निर्णय घेतला आणि ते त्यांच्यासोबत गेल्यानंतर या ठिकाणी लोकसत्तामध्ये त्यांचे सर्व कारनामे आणि त्याचबरोबर त्यांना कसं त्याच्यातून क्लीन चिट केलं गेलं ते सांगितलेलं आहे. जसा प्रफुल्ल पटेलांचा घोटाळा दाबण्यात आला तशाच पद्धतीने आपण पाहतोय की अजित पवार नोव्हेंबर 2019 मध्ये देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर पहाटे शपथ घेतल्यानंतर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून सिंचन घोटाळ्यात अभय म्हणजेच निर्दोष सिद्ध करण्यात आलं आपण पाहतोय आणि त्यांना तिथूनच सुटका मिळालेली आपल्याला पाहायला मिळते. पुढं छगन भुजबळांच्या बाबतीमध्ये आपण पाहतोय की अजित पवाराबरोबर तेही आता म्हणजे भाजपसोबत गेलेले आपल्याला पाहायला मिळतात, त्यांचे सहकारी पक्ष म्हणून राष्ट्रवादी फोडून त्यांचासुद्धा सदन घोटाळा जो आहे त्या संदर्भात त्यांना जेलवारी जाऊन आलेली आहेत आणि दुसऱ्या वेळेस जाण्याची गरज नसावी म्हणून त्यांनी आपण पाहतोय की अजित पवारांसोबत जायला म्हणजे ती प्राथमिकता त्यांनी स्वीकारली आणि आपण पाहतोय की त्यांनासुद्धा EDने कुठेतरी सुटका दिल्याची स्थिती दिसते, परंतु दमानिया जी आहेत त्या त्यांना सोडतील असं वाटत नाही आहे, कारण त्यांनी तशा पद्धतीची कार्यवाही जी आहे कोर्टामध्ये, न्यायालयामध्ये आपण पाहतो सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका आणि त्यावरची सुनावणी ह्या सगळ्या चर्चा आता चालू आहेत, त्यातून ते सुटतील की नाही हा प्रश्न आहे. हसन मुश्रीफ आहेत, त्यांच्यावर सुद्धा आपण पाहतोय की कार्यवाही होती ती सुद्धा थांबवण्यात आलेली आहे. नवाब मलिक आहेत, भावना गवळी, प्रताप सरनाईक, यशवंत जाधव हे फक्त महाराष्ट्रापुरते आहेत, पूर्ण देशभरामध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळतं. मी ही सगळी बातमी जी आहे लोकसत्ताची तुम्हाला दाखवतोय आणि लोकसत्तामध्ये आता हे उलटं दिसत असेल परंतु तुम्हाला फोटो तर दिसत असतील पहा. तर हे जे आहे हे सगळं जे आहे म्हणजे भाजपसोबत गेल्यास किंवा भाजपामध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांना म्हणजे ते कुठेतरी पवित्र होतात का, ते स्वच्छ होतात का, हा प्रश्न जनतेला सुद्धा पडतो. काल परवा आपण पाहतोय की आदर्श घोटाळा प्रकरणी वेळोवेळी नरेंद्र मोदी असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील, नांदेडमध्ये जेव्हा जेव्हा येतात त्यावेळेला अशोकराव चव्हाणांना कचाट्यात पकडण्याचं काम ते वेळोवेळी करत असतात आणि आदर्श घोटाळा कसा उघडा पाडू किंवा त्यांना कशा पद्धतीने जेलवारी होऊ शकते हे जेव्हा बोललं जातं त्यावेळेला आपण पाहतोय ते सुद्धा भाजपवासी होतात. हर्षवर्धन पाटील आहेत, अनेक नेते जे आहेत ज्या पद्धतीनं आपण पाहतोय की भाजपसोबत जायला पसंती देतात त्यावेळेला म्हणजे जनतेला प्रश्न पडतो की नेमकं भाजपसोबत गेल्यानंतर हे जे भ्रष्टाचारी आहेत आणि ते काही लोकांनी सांगितलेलं नाही किंवा ज्या पक्षातून ते गेलेले आहेत त्या पक्षानं त्यांना म्हणलेलं नाही की हे भ्रष्टाचारी आहेत म्हणून, परंतु तुम्ही विरोधक असताना जेव्हा तुम्ही त्यांच्यावर म्हणजे वार करत होतात की हे भ्रष्टाचार, एवढा घोटाळा तेवढा घोटाळा, तुम्ही जे बोलत होता 70,000 कोटीचा घोटाळा वगैरे, आणि जेव्हा तुम्ही सत्तेत आलात आणि तेव्हाही तुम्ही या विरोधकांना सोडलेलं नाही आहे, यांचे घोटाळे कसे उघडे पाडू, यांना कसं जेलवारी करायला लावू, चक्की पिसेंग पिसेंग हा शब्द आणखीही कानामध्ये घुमतोय देवेंद्र फडणवीसांचा. हे सगळं जे आहे हे सगळं ऐकल्यानंतर आणि आत्ताची ही परिस्थिती जी आहे आपण पाहतोय की सगळं अगदी गळ्याला गळे भेटतात मिळतात आणि त्यांचं वर्णन होतं. काल तर परभणीमध्ये तर काय सगळं अगदी पवित्र, अधिक मला असं वाटायला लागलं की कुठून तरी वनवास करून आलेले सगळेच अगदी पवित्र राम त्या ठिकाणी भेटतायत की काय अशा पद्धतीचं. आता एवढं चित्र जे आहे अगदी देशाचे पंतप्रधान असू द्यात किंवा अमित शहा जे आहेत हे असू द्यात, हे सुद्धा अजितदादांचं वर्णन करताना अनेक वेळा आपण पाहिलेले आहेत. म्हणजे एकीकडं तुम्ही यांच्यावर आरोप करता आणि ज्या वेळेला ते पक्षामध्ये प्रवेशित होतात किंवा सोबत येतात त्यावेळेला मात्र त्यांचा घोटाळा कुठंतरी त्यांना जी ED CBI तुम्ही लावलेली असते ती त्यांचं निरीक्षण किंवा त्यांचा तपास यंत्र जे करण्याची प्रोसेस आहे ती मंदावते, ती थांबते किंवा अभय दिलं जातं. आता काही वेळेला तर निर्दोष पण सिद्ध केलं जात नाही, कारण का मध्येच ते निघून जाऊ नये म्हणून असा सुद्धा प्रयत्न असावा, कारण तो कायम आपल्या कचाट्यात राहावा, जरा थोडासा हातपाय हलवला की तो लागलीच त्याला व्यसन ओढण्यात यावी ED आणि CBIची, अशा पद्धतीचं प्लॅनिंगसुद्धा त्या ठिकाणी होतं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, काही म्हणजे नागरिकांना असाही प्रश्न पडतो की BJPचे जे एवढे खासदार आहेत, आमदार आहेत, यांच्यावर म्हणजे कुठल्याही प्रकारची ED CBI लागत नाही आहे. एखादं उदाहरण आपण पाहतोय की त्यांनी तयारही केलेलं आहे मध्य प्रदेशामध्ये, ते सांगतातही अगदी काही म्हणजे भाजप पक्षाला समर्थन करणारे लोक जे आहेत ते तर अगदी जाहीरपणे म्हणतात की म्हणजे स्वतःच्या पक्षातल्या लोकांनासुद्धा ते सोडत नाही आहेत. एक मध्य प्रदेशाचं उदाहरण देतात. परंतु आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणामध्ये भाजपमधले जे काही आमदार आहेत, खासदार आहेत, मंत्री आहेत, हे सगळे जे आहेत यांना भलेही पक्ष सोडून जाण्याची इच्छा होत असेल, त्यांना हा दबाव सहन होत नसेल, परंतु आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये अनेकांना पक्ष सोडायचा होता, परंतु जी भीती होती ती होती ED, CBIची होती, त्यांचे कारखाने वाचवायचे होते, आपण पाहतोय त्यांचे उद्योगधंदे वाचवायचे होते, म्हणून ते कुठेही हललेले नाहीत. जर बाहेरच्या लोकांची, विरोधकांची तशी अवस्था असेल तर मग पक्षातून बाहेर पडायचं तेवढं सोपं नाही. एखादाच नाना पटोलेसारखा एखादा व्यक्ती किंवा आणखी काही लोक जे आहेत जे धाडसानं पक्ष सोडतात, ज्यांच्याकडं तशा पद्धतीचं काही नसतं ते सोडतात, परंतु ज्यांच्याकडं कारखाने असतात, उद्योगधंदे असतात किंवा कुठेतरी गुंतलेले त्यांचे हात असतात, ते मात्र पक्ष सोडायला तयार होत नाहीत आणि मग चित्र सगळं साफ वाटतं. परंतु वस्तुस्थिती ही आहे की राजकारणी म्हटलं की ह्या सगळ्या घडामोडी असतातच, परंतु ज्या पद्धतीने हे सगळं भ्रष्टाचारी लोकांना, ज्याच्यावर आरोप केलेल्या लोकांना तुम्ही सोबत घेताय, त्यावेळेला कुठंतरी आम्हाला असं वाटतं की तुमच्याकडं ते आल्यानंतर, तुमच्यासोबत आल्यानंतर किंवा तुमच्या पक्षात प्रवेश केल्यानंतर तुम्ही त्यांना पूर्णपणे माफ करता, त्यांना क्षमा करता. जसं तुम्ही विधान करता ना, भ्रष्टाचार मुक्त भारत होतो का, हा प्रश्न जो आहे जनतेच्या मनामध्ये आहे, देशवासियांच्या मनामध्ये आहे, आपल्या मनामध्ये सुद्धा, पाहणाऱ्यांच्याही मनामध्ये आहे. तेव्हा नक्कीच या संदर्भामध्ये आपल्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. या ठिकाणी मी थांबतो. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.